अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेमकं चाललंय तरी काय, असाच प्रश्न सध्या घडणाऱ्या घडामोडींवरनं सर्वांनाच पडलाय. राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र भाजपमध्ये गेले. दरम्यान नगरमध्ये आम्ही प्रचार करणार नाही असं राधाकृष्ण विखेंनी स्पष्ट केलं असलं तरी सुजय विखेंसाठी त्यांच्या नेत्यांशी गाठीभेटी सुरू आहेत. तसेच खासदार गांधी आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह काही निवडक पदाधिकाऱ्यांची सुमारे अर्धा तास बंद खोलीमध्ये चर्चा झाली आहे. त्यामुळे आता चर्चेला मोठं उधाण आलंय. खासदार गांधी, राधाकृष्ण विखे यांच्यासह काही निवडक पदाधिकाऱ्यांनी सुमारे अर्धा तास बंद खोलीमध्ये चर्चा केली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय विखे हे भाजपच्या चिन्हावरती उमेदवारी करतायत. खासदार गांधी यांनी दोन दिवसांपूर्वीच भूमिका जाहीर करताना पक्षाच्या उमेदवाराचं काम करणार असं स्पष्ट केलं होतं. मात्र अद्याप प्रचारामध्ये सक्रिय झालेलं नव्हतं. राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगरमध्ये प्रचार करणार नाही असं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा सुजय यांच्यासाठी नेत्यांच्या भेटीगाठी सुरू करण्यात आल्यात. या पार्श्वभूमीवर त्यांनी गांधी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. गांधी आणि विखे यांच्यामध्ये बंद खोलीमध्ये यावेळी स्वतंत्रपणे चर्चा झाली आहे. दुसरीकडे गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष उमेदवारी करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये बैठकाही सुरू केल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर गांधी आणि विखे यांच्यामध्ये चर्चा झाली आहे असं समजतंय. नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेमकं चाललंय तरी काय असाच प्रश्न आता अख्ख्या महाराष्ट्राला पडला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी थेट विरोधी पक्ष नेत्यांचा मुलगा भारतीय जनता पार्टीमध्ये गेला आणि नगर जिल्हा राजकारणाच्या केंद्रस्थानी आला. सुजय विखे यांनी भाजपमध्ये जाऊन तिकीट मिळवलं, पण राधाकृष्ण विखे यांची मात्र कोंडी झाली. राधाकृष्ण विखे हे देखील भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली, पण आज चक्क त्यांनी भाजपचे खासदार दिलीप गांधी यांची भेट घेतली आहे आणि या चर्चांना मोठं उधाण आलंय. पण ही भेट नेमकी कशासाठी झाली आहे याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे.
आणि आमचा जुना स्नेह आहे ना, तसं काही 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 निवडणुकीसाठीच भेटलं असं काही नाही आहे. मी म्हटलं मी दुःखी नसतोच कधी तुम्हाला. आणि त्या असं आपल्याला खासदार गांधी साहेबांच्या घरी येणं हे माझंच घर आहे, घरी यायलाच आनंद आहेच मला ना.
सुजय विखे आता भारतीय जनता पार्टीचे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं आमच्या काही आज वेगवेगळ्या माध्यमातल्या चर्चा झाल्या आणि त्या चर्चातून मी तर जाहीरपणे आपल्या चोवीस तारखेला मेळावा घेतला, तिथे पण आपल्याबरोबर सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता असल्यामुळे आम्ही जन्मापासूनच संघ, जनसंघ, जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा प्रवास आमचा झालेला आहे. आम्ही जन्मलो पण ह्याच्यात आणि जाणारही परत भाजपच्या झेंड्यामध्ये, तर अशा एका विचारसरणीतून आम्ही काम करतो आहोत आणि त्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये या भागातले उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि परत ह्या देशाला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व मिळावं, महाराष्ट्राला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व मिळावं, या दृष्टिकोनातनं प्रत्येक एक एक उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सर्वांवर आहे आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही या उमेदवारांना विजयी करण्यासाठी काम करणार. एक चांगली सकारात्मक चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, काही विषय नाही. एक असं की सुवेंद्र हा सगळ्या पूर्ण मतदारसंघातल्या वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तरुण वर्गाचा त्याला वाढता पाठिंबा जरी असला, काही जरी विषय असला तरी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन तो पण पक्षाचं काम करेल असं वातावरण आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो.
गणेश राठोड, सी चोवीस तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.